हॅलो. चला मुलांनो, आज तुम्हाला मी एका शब्दाचा अर्थ विचारणार आहे. हा शब्द आपण पाठात पण पाहिलेला आहे, नवीन शब्द आहे. तर मला सांगा, त्रेधा तिरपीट म्हणजे काय? मोहित सांग.
मॅडम, त्रेधा तिरपीट म्हणजे लोकांचा गोंधळ उडणे.
लोकांचा गोंधळ उडणे, बरोबर आहे. अजून वेगळं कोणी सांगतंय मला? ओके, भूमी.
अवकाळी पावसात माणसे बाहेर निघतात म्हणून त्यांचा गोंधळ उडतो.
Very good. तिने एक उदाहरण दिलेलं आहे, अवकाळी पावसामध्ये आपला गोंधळ उडत असतो. ओके, अजून कोण सांगतंय मला? ओके, आयुषी.
अवकाळी पावसामध्ये जिथे आसरा मिळेल तिथे थांबावे लागते.
बरोबर, म्हणजे गोंधळ उडतो ना आपला अवकाळी पावसामुळे, हो की नाही? बरं, याच्यावर मला उदाहरण कोण सांगतंय बरं? उदाहरण कोण सांगतंय? ओके, सांग भूमी.
अवकाळी पावसात माणसे छत्री, रेनकोट न घेता बाहेर पडतात म्हणून त्यांचा गोंधळ उडतो.
Very good. अवकाळी पावसामध्ये, कारण आपल्याला माहिती असतं का कधीही पाऊस पडतो ना अवकाळी पाऊस, आणि आपल्याकडे छत्री असते का? नाही. Very good. अजून कोण सांगतंय मला? अजून कशामुळे गोंधळ? ओके, शिफा.
पाऊस आणि वारा जोरात येतोय. आपल्याकडे छत्री पण असते, ती छत्री उलटी होते. मग छत्री सरळ करण्यामध्ये आपण अर्ध भिजून जातो.
बरोबर. बघा, आपल्याकडे छत्री पण असते, पण आप त्यावेळेस पाऊस जोरायचा असतो आणि वाराही असतो, आणि त्या वाऱ्यामध्ये काय होते, छत्री काय होते, उलटी होते, आणि आपण छत्री सरळ करण्यामध्ये गुंतलेला असतो आणि त्याच्यामध्ये आपण अर्ध अर्ध भिजतो सुद्धा, हो की नाही? त्याच्यात पण आपला काय होतो, गोंधळ उडतो. Okay, very good. म्हणजे तुम्हाला त्रेधा तिरपीट या शब्दाचा अर्थ समजलेला आहे सगळ्या मुलांना? थोडक्यात काय तर गोंधळ उडणे, हो की नाही? याची स्पेसिफिक मला संकल्पना, व्याख्या कोण सांगतंय? व्याख्या कोण सांगतंय? ओके, सौम्या.
एकाच वेळी अनेक गोष्टीकडे लक्ष दिल्याने होणारा गोंधळ म्हणजेच त्रेधा तिरपीट होय.
Very good. एकाच वेळी अनेक गोष्टींकडे लक्ष दिल्याने होणारा गोंधळ म्हणजेच काय आहे मुलांनो? होय, बरोबर. बरं, हा शब्द तुम्ही कोणत्या विषयामध्ये पाहिला होता? बरोबर. आणि भूगोल विषयामध्ये कोणत्या पाठामध्ये हा शब्द तुम्हाला आला आलेला होता नवीन?
Very good. नैसर्गिक आपत्ती या पाठामध्ये तुम्हाला त्रेधा तिरपीट हा नवीन शब्द आलेला होता आणि या नवीन शब्दाची तुम्हाला काय झालेली आहे? संकल्पना समजली आहे सगळ्यांना? Okay, thank you.